आमदार संजय गायकवाड यांनी छगन भुजबळ यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे राज्याच्या राजकारणात नवा वाद पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशातच आमदार संजय गायकवाड यांनी मंत्री छगन भुजबळांना अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याची ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होत आहे. मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेविरोधात मंत्री छगन भुजबळांनी आपला विरोध दर्शविला आहे. त्यांच्या या भूमिकेला विरोध दर्शवत सत्तेत सहभागी असलेले शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी वादग्रस्त वक्तव्य करत भुजबळांना कमरेत लाथा घालून सरकारमधून बाहेर काढा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यामुळे सत्ताधाऱ्यांमधील वाद परत एकदा चव्हाट्यावर आला असून आणखी वाद पेटण्याची चिन्हे आहे. या वादग्रस्त वक्तव्यानंतर कल्याणचे दुर्गेश बागुल यांनी बुलढाण्याचे आमदार गायकवाड यांना फोन करून याबाबत जाब विचारला असता गायकवाड यांनी दुर्गेश बागुल यांच्यासह मंत्री छगन भुजबळांना अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याची कथित ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल झाली आहे. मात्र अद्याप या क्लिप मागील सत्यता समोर आली नसली तरी या संभाषणामुळे नवा वादंग उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही.
वाटते काही.
हॅलो.
हॅलो,
हां, आमदार संजय गायकवाड यांचा नंबर आहे ना?
कोण बोलतो?
दुर्गेश बागुल बोलतो.
कुठून?
कल्याण.
हा बोला.
साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिलं ते?
दिला ना पद्धत भुजबळच्या तुला माझाला तो माझा समाज विरोध करतो ना, त्याच्या मी गा त्याचा कापणार, त्याच्या जिब्बी कापणार कापणार काय म्हणणं आलं.
हां हां साहेब, तुम्ही चुकीचं बोल, ऐका हो साहेब, ऐका, कार्यकर्ते कळलं का?
आणि तू बी ये रे. तो खा तो त्याच्या तो आहे मी तुला शिवसेनेच्या मी तुला खानदान बी.
आमच्या भावना नका दुखू, कळलं का? हां.
हा.